पिहू पिहू झाली का आरती तुझी? पिवड्या काय करते? आरती वाचते का? वाचो. सुख करता दुःख हरता. पिवड्या जा जा, दूध घे, दूध घे पिवड्या, दूध घे, पातेलं घे.
हे घेऊ.
हा थांबा, पिऊ घेते.
हा, घे.
जा बाबा.
जा. दुधान ताई पा दुधान पुस्तक घ्या.
नीट धर, पॅक धर, हम्म. जाम धर. चला.
शांत ठेव, शांत ठेव.
सगळं हँड का. गाणं लाव का बाबू? गाणं लाव का?
तिथल्या गणपती सकाळ सकाळ आरती करायची.
गाणं लाव, लावा. वाज नाही की. चालू कर म्हणा आजीला.
चालू होय नवी.
जरा जरा.
हा लावा.
अरे माझा पट्टा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. पिवड्या पिवड्या इकडे बघ. पिवड्या हो पिवड्या. पिहू पिवड्या फिरा फिरा.
ती करते, ती करते. हा बस. हा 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 करा.
आ
हा करा. डोक्याला लावा, डोक्याला लावा. हा.
Very good.
देवा
टोल्या वाजवल्या.
तुळशीला दाखवून.
गाडी बसायचं चला. पिहू तुला गाडी कशी वाटली बाबू? पिहू पिहू पिवड्या कस काय वाटली गाडी? पिहू तर अर्धीच बसली गाडी, ये बघ अर्ध इथं कुठं.
तिची डेरकी तिची डेरकीची भांडणं लागते.
हा हा हे का असं असं झोपायचं बाबा. झोपा झोपा. पुढे सर, इथं बस सारखा खाली. आईच्या गावात आपलं. चला आंघोळ आंघोळ का. ए हिला आंघोळ घाल का धर. चल चल आंघोळीला. चलो बाय बाय. कॅमेराला बाय बाय कर, कॅमेराला बाय बाय कर. उड्या.